अगं ये सुनबाय.
मेली खल्ली माती खल्ली वाटा आता माती खल्ली होती.
माझी नजर पायात कमी झाली, अर्धी लाकड माझी मोरा गेली. माझी नजर पायात कमी झाली, अर्धी लाकड माझी मोरा गेली. तुला कसा कळत नाही, तुला कसा कळत नाही, हिला राजकाई पुरत नाही, तरी मी पाळणा हलत नाही. हिला राजकाई पुरत नाही, तरी मी पाळणा हलत नाही. हिला राजकाई पुरत नाही, तरी मी पाळणा हलत नाही. हिला राजकाई पुरत नाही, तरी मी पाळणा हलत नाही. माझी नजर पायात कमी झाली, अर्धी लाकड माझी मोरा गेली. माझी नजर पायात कमी झाली, अर्धी लाकड माझी मोरा गेली. तुला कसा कळत नाही, तुला कसा कळत नाही, हिला राजकाई पुरत नाही, तरी मी पाळणा हलत नाही. हिला राजकाई पुरत नाही, तरी मी पाळणा हलत नाही. समधी घरातली कामं करता मी, रात दिस शेतामध्ये मरता मी. समधी घरातली कामं करता मी, रात दिस शेतामध्ये मरता मी. तरी हिला काय जमत नाही, तरी हिला काय जमत नाही. हिचा वैवाई निघून जाय, तरी मी पाळणा हलत नाही. हिचा वैवाई निघून जाय, तरी मी पाळणा हलत नाही. हिला राजकाई पुरत नाही, तरी मी पाळणा हलत नाही. हिला राजकाई पुरत नाही, तरी मी पाळणा हलत नाही. माझी नजर पायात कमी झाली, अर्धी लाकड माझी मोरा गेली.
माझी नजर मायात कमी झाली, अर्धी लाकड माझी मोरा गेली. तुला कसा कळत नाही, तुला कसा कळत नाही.
काय ग दमला ग बाय, दमला मी दमला.
हॅलो, वेदिका देवेंद्र घवाळे यांच्याकडून या गाण्यासाठी आणि खास मावशीसाठी, म्हाताऱ्या सासूसाठी पाचशे एक रुपयाचा बक्षीस आलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की एक करोड तरी वन्स मोर झालं पाहिजे.
समधी घरातली कामं करता मी, रात दिसा शेतामंदी मरता मी. समधी घरातली कामं करता मी, रात दिसा शेतामंदी मरता मी. तरी हिला काय जमत नाही, तरी हिला काय जमत नाही. ही जवाई बाई निघून जाय, तरी मी पालना हलत नाही. ही जवाई बाई निघून जाय, तरी मी पालना हलत नाही. हिला
आली माझ्या संसाराला लागलेली साडेसाती आली.
थांब मावशे, तू घाबरू नकोस, आम्ही आहोत ना.
अरे तुम्ही आहो काय बघा आता तुम्ही
थांब ग, थांब. जा, जा, जा. ए काकू, तुझं काय काम इथं?
कोण ग तुम्ही भवान्या? अंगावर काय मागे?
माझी तरी लाडकी दांडा
शी बाई, मला अजून तुम्ही आले
कोण हा शिपुर्डा बोलतोय? ए तुझा पुराण ठेव बाजूला, की आमची सटवी कुठे तिला पुढात नाही ना.
ए काकू, काय चाललंय तुझं इथं?
अगं माझं काय चाललंय का सोड, माझ्या शिकायच्या वयात लग्न करता होती, तुम्हाला लाजा नाही वाटत? जास्त बोललीस तर हा चांगला मोडून टाकीन. हा माझा.
ए काकू, आम्ही आधीच सांगता काय, आमच्या मावशीच्या अंगाला हात सुद्धा लावून देणार नाही.
हा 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 माझा हात जर लागला ना तो कुठं उडशील तर माहिती नाही पडत, माहिती आहे काय?
पण मी काय म्हणता, हिला नवऱ्याने मारलं का ग?
हा बोल. अगं का तिला जाऊन विचार. बारावी बारा पंचवीस वर्ष झाली.
चोवीस.
अगं पंचवीस, अगं पंचवीस, मग वर्षाचा महिना किती?
अगं चोवीस कशी? बारा.
मग चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन, वजीर शिमगा.
बरोबर, मला पण असंच कंडवली, फसवली फसवली.
अगं आम्ही पोटावरच बसता वलिनी शिमगा होय ना, वलिनी शिमगाचा पुण्यात नाही.
वय वय बरोबर बरोबर. पुढे सांग, पुढे सांग.
अगं पंचवीस वर्षा झाली तरी तिच्या पोटाला पोर नाही, नुसती गावभर हिंडत असते ती. होय तरी कसं मला सांग, मग तेव्हा अशा बाहेर वाटतं की मला
काय पण विचारताय आई नो?
हा
हो, चार चौकात बोलता तर सोपतं काय तुम्हाला?
हा
मी काय बोलत नाही म्हणून काय काय पण बोलाल काय? हा
हा तू मला सांगतेस? हा मला सांगतेस काय? आणि आई बाजाराला असं झुंगड्या घालीस निघालीस ती काय घेतास काय बरोबर?
होय, अगं बाय मावशी
हा
काय ग काकू, ती आमच्या सोबतच असते ग, तू कुठे नसते ती.
राहिलाच घरात.
आणि तुला तर माहिती आहे, पुनवेचा बाजार कधी या गावात तर कधी त्या गावात, आणि आम्हाला वाड्याची नाही ग एवढी माहिती, म्हणून मावशी नेहमी आमच्या सोबत असते. हो ना ग पोरींनो? हो हो.
अगं पोरीनो, तुझा म्हणणं बरोबर आहे, तुम्ही बाजाराला जाताव पण घराकडे लक्ष कोण ठेवणार? हा भरला संसार सगळा उघड्या सोडून जाताव, घराकडे पण लक्ष ठेवायला हवाय. तो सांभाळणार कोण? आम्ही? आमचं काय आज आहे मी उद्या नाही. हा मग तो लक्ष ठेवायला नको.
हो काकू, यापुढे लक्ष ठेवू आम्ही.
हा.
जा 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 तुम्ही.
हो ना ग?
आणि हा राहिलं हो, घरातच राहिलं.
म्हणून म्हणून तू आहेस ना, म्हणून सगळी भीती वाटते ग. माय ग चालवत नाही, ढोपरा दुखतात तरी त्या मागणं यायला लागतं हो. हा अगं हा आणलाय ना ता ने आता आणि ई आणि काय येतील ना त्या घरात घेऊन ये हो.
लागतील बरोबर. होय होय, जावा तुम्ही, मी आता.
नक्की नक्की जाशील. ए पोरीनो, हिच्यावर लक्ष ठेवा हा, आणि सांभाळून जा, सगळ्यांनी सांभाळून जा, नाही तर जाशील कुठे धडपडशील, ढोपरा पडून घरात येशील.
होय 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 होय. जमी गाठ मारली होती, सोडली हो कशाला पावसात?
अगं आता माझ्या झेपतोय काय? आता माझा वय झाला का नाही मला सांग. मग असा चालवत नाही तरी मी आला.
होय, जावा जावा जा जा.
आता मी जात आहे, पोरीने जावा, चौकात जावा. चला चला येता.
होय, जा.
हा.
काय आम्ही बाई सुना, आम्ही बाई सुना, सासूला आमच्या संसाराला सुना. राम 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 चिंतारे सुना, राम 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 चिंतारे सुना.
लेकराला सासू साडी भटकन.
आम्ही बाई सुना, आम्ही बाई सुना, आम्ही बाई सुना, आम्ही बाई सुना.
आम्ही
मी घेते मजा, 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 मी घेते.
अगं मावशी तुझी.
ओय, संपलं, मी आला. लागलं लगेच धरून. ए, चालली होत्या काय घेतलं काय? बाय, तू काय घेतलंय?
मावशी, मी ग घेतलंय तूप.
चांगलंच असतं ग. तू काय घेतलंय?
मावशी, मी घेतलंय दही.
कसं कसं कसं? हॅलो, सगळं दयात पडत.
काय पण बोलतेस मावशी तू.
तू काय घेतलंय?
मी घेतलंय लोणी.
काय तू?
मावशी, मी की नाही ताक घेतलंय ताक.
तू
मी घेतलंय दूध.
तू उभं राहून सांग, असं करायला कसं राहून? काय तू?
मावशे, मी तो घेतलाय.
हा, हे हिनं तर काय?
काय अगं, त घेतलाय.
हे हिनं त घेतला नाही.
काय?
अगं पण काय?
अगं त ग.
अगं हिनं त घेतला नाही.
अगं काय? अगं त नाही ग, त घेतलाय.
अगं त नाही, त. अगं पण त काय?
अगं त नाही, त.
त नाही त. अगं पण काय?
अगं त घेतलाय ग. काय अगं आंब्याचा रस घेतलाय ग.
मेल्या, ह्या रसांसाठी माझा एवढा जीव काढला.
जाऊ दे आता, उठ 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 ग.
तो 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 माझा जीव किती निघाला. आणि बाय मला विचारणार कोण?
मावशी, तू ग काय घेतलंयस?
हा, मी आणलेत ना बाय, कवटा आणलेत, कवटा कवटा आणलेत. आता जायचं बाजाराला? जायचं काय?
चला ग.
हळूहळू चालायचं, नाही तर माझी कवटा फुटतील. कवटा फुटली तर विकू काय माझा कवट्या? हळूहळू चाला. ए बाय, हा एवढा घाट चढायला माझ्या काय चालवणार नाही. एक गाणं म्हण. आणि हे बघ, अशाच वर या, मी इकडनं वर होता, त्यांनी गवताले वाढले. हा, या या.
चला का सयांनो, म्हणते मी गाणं.